हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, विस्तार लावो, विस्तार लावो.
धडगाव-तळोदा रस्ता तात्काळ दुरुस्ती करा. धडगाव-तळोदा रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन. लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. दुरुस्तीला सुरुवात झाली नाही तर पुन्हा रस्ता रोको आंदोलन करून चक्का जाम करू, आंदोलकांचा इशारा.
बंदक लावो, बंदक लावो, हल्ला बोल.
अनेक वर्षांपासून नादुरुस्त रस्त्यामुळे तालुक्यातील वाहनधारकांचे हाल होत असल्याचे चित्र आहे. धडगाव-तळोदा रस्त्यावरील बिजरी ते काकरपाटी आणि चांदसैली रस्ता अत्यंत खराब असून मोठमोठे खड्डे रस्त्यावर तयार झालेले आहेत. अनेक वेळा रस्त्याची दुरुस्ती सुरू होऊन देखील रस्त्याचे हाल जैसे थे असल्याने संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला. नंदुरबार जिल्ह्याच्या मुख्य शहराला जोडणारा जवळचा मुख्य रस्ता असल्याने या रस्त्यावरून वाहनांची कायम वर्दळ असते. मात्र रस्ता ख- अत्यंत खराब अवस्थेत असल्याने वाहनधारकांचे हाल होत आहेत. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
त्याप्रमाणे आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आहे आणि त्या ठिकाणी तळोदा विभाग डेप्युटी साहेब वसावे साहेब आणि धडगाव विभाग डेप्युटी साहेब सांगडे साहेब या दोघांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी जानेवारी महिन्यात पर्यंत सदर ठेकेदारांनी कामं केले नाही तर सदर ठेकेदारांना काळ्या लिस्टामध्ये एजन्सी टाकण्यात येईल आणि ती कामं एजन्सीला रद्द करून नव्या एजन्सीला कामं देण्यात येईल, अशा पद्धतीने आम्हाला लेखी आश्वासन डेप्युटी साहेबांना दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आजचं आंदोलन आम्ही सोडत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.